नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे पण मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. तर चला बघूया टाइमपास न करता मका बाजार भाव काय आहे ते आजचा.
85, 1685, 86, 1690,
माऊलींना बंद पडला होता इथं. कुठे आहे तुम्ही?
90 1 90 91, 92, 93, 1700, 17 11 12 12 1 12 2 1712 3 महावीर कर.
ते साहेब काय म्हणता ऑफिस मध्ये बोलवलं तुम्हाला. 1700 5 11 12 माल चांगला.
चला लिमिट 1501 रुपया
काय भाव गेले मका? 1680. कुठले तुम्ही?
16 15 20
बाबळगाव. किती दिवस झाले मका काढून? 8 दिवस. मावचर लावलं होतं का?
25 25 36 40 41 50 52 15.
कुठे गेली मका?
वाढून घेऊ तुझे हिसाब.
काय भाव गेले काका मका?
ही 1552 रुपये.
1552. कुठले तुम्ही?
बाबळगाव.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून दिवाळीच्या आधी काढली.
दिवाळीच्या आधी. मावचर लावलं होतं का?
आणि मावशर नव्हतं लावलं.
नव्हतं. बघू.
मावशर
तुमची काय अपेक्षा होती, काय भाव जायला पाहिजे होती मका?
मका कमीत कमी 1800-1900 रुपये तरी मका विकायला पाहिजे होती ही अशी.
हा
आता मागच्या वर्षी एक 2200-2300 रुपये मका विकायची आणि ह्या समज ह्या मावशरची मका 1800-1900 तरी विकली पाहिजे का नाही?
हा हा हा.
ही आता 1552 रुपये. काय परवडत शेतकऱ्याला?
मका इका परवडते का?
हा, काय परवडत विषय सांगा बरं. आता मी ही मका आहे ना घेणार नाही, घरी घेऊन जाणार आहे आणि परत वाळवी जाऊ आणि मग घेऊन येतो.
मग परत घेऊन यायचं. मका
59, 1659.
1659.
मीडियावाले का?
हा, कुठले तुम्ही?
लाख.
हा, बसा खाली.
लाख.
किती दिवस झाले ते मका काढून?
मका काढून झाले 10-12 दिवस.
10-12 दिवस. मावचर लावलं होतं का?
नाही नाही, मावच्या नाही.
मावचर नाही लावलं. काय अपेक्षा होती तुमची, काय भाव जायला पाहिजे होती
मला काय 1700 1800ची अपेक्षा होती, 1800 पर्यंत.
मग आता?
आता गेली 1659. बुधवार तर ट्रॅक्टर इथला 1646 याच्यातलं. आता याचे दोन ऊन दिले.
हा हा, तरी भाव नाही तेवढा आला भाव.
तरी भाव नाही, काय करते.
गेले दादा मका काय भाव गेली?
1475.
1475. कुठले तुम्ही?
म्हणजे सर
नांदेड सर. किती दिवस झाले मका काढून?
8-10 दिवस झाले.
8-10 दिवस. मावचर लावलं होतं का?
हा,
मावचर लावलं होतं?
नाही कोण माझ्यावर राहुल.
18 11 12 18 13
काल काय गेला त्यांचा? हो आहे रे का?
18 14 18 25
लगेच विचारलं आहे रे.
किती झाले?
1825.
द्या भाऊ 26.
1826, 30, 31, 1850, 51, 61,
31. 40 करा 40. 51. 61. माल काय तो?
1861, 62, 65, 66, 67, 68, 70, 70, 1 70 2 1800 1870 रुपये 3 पेटीकर.
65. 67. 70. 3.
काय भाव गेले माका?
1780, 1800,
1870.
1870. कुठले तुम्ही?
18 1 डबल,
कुठले?
भेंडा.
पेंडाळा. किती दिवस झाले ते माका काढून?
18 11, 12 13,
आता 10 दिवस आहेत.
14, 18 15,
10 एक दिवस. कुठलं बिय होतं?
हा.
18 25, 18 25 1 25
बिय कुठलं होतं? बियाणं
बियाणं 759, 59, 69.
2, 1825 रुपये 3.
69. काय मावचर लागली होती? मावचर लावलं होतं?
मावचर नाही लावत. मावचर काय लागणार त्यात? 13-14च मावचर लागणार. वाळे भेंडी.
वाळे.
काय भाव नाही राहिले मग.
गेले ना 1805.
1805. कुठले तुम्ही?
बळेगाव.
वळेगाव. किती दिवस झाले मका काढून?
महिना होईल.
महिना. मावचर लावलं होतं काका?
मागच्या वाळेलच होते.
वाळेलच आहे एकदम. 14 13-14 मासरी.
वाळेला असतं मागच्या.
13-14. तर आज मका बाजाराचा सर्वसामान्य दर होता 1400 ते 1500 रुपये. सरासरी दर होता 1600 ते 1700 रुपये हायेस्ट होता आजचा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला आजचा हायेस्ट कळेल काय गेली मका बाजार भावात हायेस्टला. गेली मका
80, 85, 80,
1700. कुठले तुम्ही?
7 8.
मका
1781.
1781. कुठले तुम्ही?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव याला आला. किती दिवस झाले ते मका काढून?
मका काढून घेऊन 8-15 दिवस.
8-15 दिवस. मावचर लावलं होतं का?
हा, मावचर नाही लावले.
नाही लावलं.
मावचर कुठं लावले? काय एवढी मका पण काय.
काय अपेक्षा होती तुमची का?
1735.
1735. कुठले तुम्ही?
उस्माडी.
कुसमडी. किती दिवस झाले मका काढून?
काढून एक महिना होता.
महिना. मावचर लावलं होतं का? मावचर लावलं होतं का?
नाही.
बघू भाऊ.
100 रुपये जायला होते.
कधी?
आता 15 दिवस झाले.
15 दिवस पहिले 2100 रुपये.
दिवाळीच्या आधी.
हा, तुमची काय अपेक्षा होती आजची?
आता अपेक्षा आहे पण मग ते जात नाही ना, तर काय करणार त्या? हं?
ठीक आहे, 1870 ची पावती दाखवा.
आले बघा. हा
14 11.
10 का?
18.25.
18.25. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. किती दिवस झाले ते मका काढून?
मस्त 15 दिवस आहे.
15 दिवस. कुठलं बियाणं आहे?
कोणतं आहे?
ती MH 15 काहीतरी असं काही.
MH 15. बर. मावचर लावलं होतं का?
नाही, निलावत नाही लावत.
नाही. पहिले लावलं होतं का याच्या आधी?
नाही.
नाही.
भाव गेले माका?
1470.
1470. कुठले तुम्ही?
करंजी.
करंजी. किती दिवस झाले माका काढून?
2 दिवस.
2 दिवस. मावचर लावलं होतं पहिले?
नाही, मावतर नाही.
नाही. बी कुठलं होतं?
बी वसंत.
कुठलं?
वसंत.
वसंत रूप. दादा माका?
1781.
1781. कुठले तुम्ही?
ब्राह्मण.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले ते माका काढून?
15 दिवस होऊन गेले.
15 दिवस. बी कुठलं होतं?
बी 751.
700. काय भाव गेले काका माका?
1751.
1751. कुठले तुम्ही? चिचोंडी. किती दिवस झाले माका काढून?
15.
हा?
15.
15 दिवस. बी कुठलं होतं?
आहे ना.
का?
1502 रुपये.
1502. कुठले तुम्ही?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलाल. किती दिवस झाले ते माका काढून?
15 दिवस.
15 दिवस. हो. काय अपेक्षा आहेत तुमची?
ही 3000 रुपये जायला पाहिजे होती. तिला दोन पाणी भरेली.
मग आता? आता?
हा, हे म्हणजे अर्ध्या भावात येईल असं मला 3000 जायला पाहिजे. मग काय आहे? पोकळ एकदम जाड मग काय 15.
1500.
एकरी याला 10 गोण्या टाकेली. मग किती जाड आहे.
1661.
1661. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून दिवाळीच्या आधी काढून म्हणजे 10 दिवस झाले काढून.
10 दिवस झाले. कुठलं बी होतं? बी कुठलं होतं?
ते 751.
751. काय अपेक्षा होती तुमची?
अपेक्षा होती 2000ची, पण नाही झाली.
मग आता?
मग आता काय झालं ती झाली, आता काय.
काका, काय भाव गेली माका? हा हो, काय भाव गेली? 1682. कुठले तुम्ही? धामोडा. किती दिवस झाले ते माका काढून? 15 दिवस. काय अपेक्षा आहेत तुमची?
अपेक्षा काय आता?
हं?
1819 जायला पाहिजे होती ना.
मग आता?
1682.
बी कुठलं होतं?
ॲडव्हान्टा.
अडवाण.